Janmashtami विशेष श्रीकृष्णाच्या आवडीचे गोविंद लाडू आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. चवीला हलकेसे गोड असणारे हे लाडू जितके छान लागतात, पौष्टिक आहेत, तितकेच ते करायला सोपे देखील आहेत. चला तर मग लगेच करायला घेऊ. साहित्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक कप सुक्या खोबऱ्याचा किस या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानंतर एक कप जाड पोहे आहेत, जे आपण कांदे पोहे करण्यासाठी वापरतो ते पोहे आहेत. त्याचप्रमाणे एक कप मखाणे या ठिकाणी घेतलेले आहेत. याशिवाय भरपूरसा सुकामेवा आहे, याच्यामध्ये दहा बारा काजू, दहा बारा बदाम, पिस्ते आहेत, बेदाणे घेतलेले आहेत. याशिवाय एक चमचा खसखस आणि वेलची घेतलेली आहे. पॅनमध्ये पहिल्यांदा सुकं खोबरं जे आहे ते भाजायला काढायचं. खोबरं कोरडंच भाजून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा जे साहित्य तूप न घालता कोरडं भाजून घ्यायचं आहे ते आपण भाजून घेऊयात. जे दाखवलेलं साहित्य आहे त्याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. अर्धा कप भाजलेले शेंगदाणे देखील तुम्हाला याच्यामध्ये घालता येतील. फक्त काय होतं की शेंगदाण्याची जी चव आहे, जो स्वाद आहे तो बाकीच्या साहित्यांपेक्षा जास्त जाणवतो, त्याच्यामुळं मी यावेळी घालणार नाही आहे. हे बघा, सुकं खोबरं जे आहे ते असं हलकं लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घेतलं आणि मग खोबरं जे आहे ते बाजूला काढून घ्यायचं. आता तूप घालण्यापूर्वी याच्यामध्ये खसखस भाजून घेऊ. खसखस भाजून घेतानाच याच्यामध्ये वेलदोडे देखील घातले, म्हणजे थोडेसे गरम झाले की व्यवस्थित बारीक होतात. हलक्या गुलाबीसर रंगावर खसखस भाजून बाजूला काढायची. त्यानंतर पॅनमध्ये एक तीन ते चार चमचे साजूक तूप गरम केलं. याच्यामध्ये सुकामेवा घालून भाजून घ्यायचा आहे. सुकामेवा नंतर आपण मिक्सरवर बारीक करून घेणारच आहोत, त्याच्यामुळं त्याचे काप करून घ्यायची गरज नाही. फक्त याच्यामध्ये बेदाणे घातलेले नाही आहेत, बाकी काजू बदाम पिस्ता घातलेला आहे. छान सोनेरी रंगावर सुकामेवा तळून तो बाजूला काढला. आता पॅनमध्ये बरंचसं तेल उरतं, तर त्याच्यामध्ये पोहे भाजून घेणार आहोत. पोहे भाजायला बऱ्यापैकी जास्त वेळ लागतो, एक सात ते आठ मिनिटं लागतात. मात्र पोहे छान फुलेपर्यंत, खुसखुशीत होईपर्यंत ते भाजून घ्यायचे. पोहे जर का कच्चे राहिले तर ते चांगले लागत नाही, त्याच्यामुळं छान वेळ देऊन असे फुलेपर्यंत, हलके होईपर्यंत त्यांना भाजून घ्या. हे बघा, तुम्ही पाहू शकता पोहे असे हलके झालेले आहेत. आता ते बाजूला काढले. मग याच्यामध्ये मखाणे घातले. पॅनमध्ये तूप राहिलेलं नव्हतं, त्याच्यामुळं एखादा चमचा तूप याच्यामध्ये घातलं आणि मखाणेसुद्धा छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्या. हे बघा, असे छान कुरकुरीत होई, हे बघा, एक तीन ते चार मिनिटं मखाणे असे छान भाजून घेतले. आता भाजलेलं साहित्य जे आहे ते थोडंसं थंड होऊ द्यायचं. सगळं साहित्य एकत्रच बारीक व्हावं याकरता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. पहिल्यांदा याच्यामध्ये भाजलेली खसखस आणि सोललेली वेलची काढली. थोडीशी साखर याच्यामध्ये घातली म्हणजे मग व्यवस्थित बारीक वाटलं जातं.
हे असं एकदा बारीक करून घेतलं की याच्यामध्ये सुकामेवा घातला. मिक्सर बंद चालू बंद चालू करत सुकामेवा जाडसर असा वाटून घ्यायचा. जर तुम्हाला त्याचा कूट नको असेल तर त्याचे तुकडे करून शेवटी घातले तरीसुद्धा चालतील. आता याच्यामध्ये भाजलेले मखाणे आणि पोहे घातलेले आहेत. पोहे मखाणे घातल्यानंतर पुन्हा एकदा फिरवून घ्या. हे बघा, सगळं असं छान क्रश झालेलं आहे, लगेच बारीक होतं. आता जो आहे तो याच्यामध्ये गोडीसाठी आपण गूळ घालणार आहोत. तर गुळाचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही आहे, फक्त गूळ बारीक चिरून घ्या आणि तो याच्यामध्ये घातला. एक कप गूळ या ठिकाणी घेतलेला आहे. आता गूळ घातल्यानंतर साहित्य जे आहे ते हातानंच एकदा व्यवस्थित खालीवर करून घ्या, मिक्स करून घ्या, म्हणजे मग गूळ जो आहे तो एकसारखा मिक्स होतो. हे बघा, छान असं एकसारखं खालीवर करून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये सुकं खोबरं देखील घातलं. खोबरं शेवटी घातलंय कारण त्याला फारसं फिरवायची गरज नाही, लगेच ते क्रश होतं. आता हे सगळं पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं. हे बघा, सगळं असं एकदा फिरवल्यानंतर गूळ याच्यामध्ये एकसारखा मिक्स होतो, मिश्रणाला थोडासा ओलसरपणा येतो आणि लाडू वळता येतील इतपत हे जे मिश्रण आहे ते असं छान ओलसर असं होतं. जर का तुम्हाला खूप ड्राय वाटलं तर एकतर गूळ तर याच्यामध्ये थोडासा वाढवू शकता किंवा थोडंसं पातळ केलेलं साजूक तूप घातलं तरीसुद्धा मिश्रण छान ओलसर असं होतं. हे बघा, आपलं लाडूचं जे मिश्रण आहे ते असं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये जे बेदाणे आपण बाजूला ठेवले होते ते घातले. मोठ्या आकाराचं मिश्रण घ्यायचं आणि दाबून याचे छोटे छोटे पेढ्यानेवढ्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे. लाडू वळून घेताना याच्यामध्ये सुक्या मेव्याचे तुकडे देखील लावू शकता. हे बघा, छान असे छोटे छोटे याचे लाडू वळून घेतले. खूप मोठे लाडू करायची गरज नाही, छोट्या आकाराचे साधारणपणे एकवीस लाडू याच्यामध्ये होतात. हे बघा, अतिशय स्वादिष्ट, हलके फुलके आणि तोंडात विरघळतील असे हे लाडू होतात. पौष्टिकही आहेत. श्रीकृष्णाच्या आवडीचे पोहे, मखाणे, सुकामेवा याच्यामध्ये घातलेला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.